एक वाटी मैदा घेतलेला आहे. ही मोठी वाटी आहे बरं का, त्या वाटीमध्ये मैदा घेतला. नंतर एका वाटीमध्ये अर्ध्याला पण कमी, म्हणजे मला वाटतंय आपला पोहे खायचे एक 4 चमचे असतील, ते 4 चमचे रवा घेतलेला आहे बारीक. आणि मला थोडीशी पिठी साखर पण सापडली, ती थोडीशी टाकून घेतली. आपण साखर विरघळून घेतलीच आहे पाण्यामध्ये, काय नाही मस्त होईल, गोडच होतील कडाकण्या. आणि थोडंसं तूप मेल्ट करून घेतलेलं ते टाकले आणि थोडीशी वेलची पूड टाकली. आता हे सगळं हातानं आधी मिक्स करून घेतलं. नंतर थोडं थोडं आपण जे साखरेचं पाणी विरघळून घेतलेलं होतं की नाही ते टाकून पिठाचा गोळा मळून घ्यायचा. मस्त असा पिठाचा मऊ गोळा मळून घ्यायचा. नंतर ह्यावरती झाकायची एक वाटी आणि ठेवायचं 20 मिनिटांसाठी रेस्ट करायला. म्हणजे याच्यामध्ये जो आपण रवा टाकलेला आहे तो असा फुगतो पण आणि मस्त अशा कडाकण्या कडक होतात. आता बघू शकता हे पीठ तर मळलेलं आहे. त्यामधला एक छोटा गोळा तोडून घ्यायचा आणि हातानं व्यवस्थित गोल करून असा कोरडा मैदा पण लावून घ्यायचा ह्याला. आणि एक पातळ लेयर असलेली पोळी लाटून घ्यायची, एकदम पातळ लाटायची, जाडसर ठेवायची नाही अजिबात. तर बघू शकता अशी पातळ लाटून घेतलेली आहे मी. तर बघा जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशी मध्यम झालेली. आता ह्यावरती आपण असं काटा त्याच्याशा शार्प असलेलं कुठलं पण भांडं घ्या आणि गोल गोल त्याचं एक आकाराच्या कडाकणी पाडून घ्या. आणि ह्याला आता बघा हे मी काटा चमचा घेतलाय, त्यानं छिद्र पाडून घ्यायला आलेले छोटी छोटी, म्हणजे कडाकण्यामध्ये अशी हवा जाणार नाही आणि ती फुगणार नाहीत, मस्त असे कडक कडाकण्या तयार होतील खाण्यासाठी. आता कडकडीत तेलामध्ये हे तळून घेतले. तर बघू शकता किती मस्त असे कडाकण्या तयार झालेले आहेत. त्याचा रंग पण खूप छान आलेला आहे, जास्त लालसर पण झालेले नाहीत आणि पूर्ण पांढऱ्या पण राहिलेल्या नाहीत त्या. किती मस्त झालेत बघा, आवाजावरून तुम्हाला समजत असेल कडाकणी एकदम कडक अशी झालेली आहे. तर बघा आणि करा अशा पद्धतीची रेसिपी.
पड.